या मूर्तीने त्यांचं स्वागत करतोय. विठ्ठल रुक्मिणीची ही मूर्ती. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या प्रेमातून आपली एक छोटीशी भेट. संविधानाचे जनक, विश्वरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका सुंदर प्रतिमेनं आपण दादांचं पुनश्च एकदा स्वागत करतोय. शिका, संघटित.
संदर्भा ह्याच्यामध्ये आपले सर्वांचे लाडके, म्हणजे दोन वेळा आमदार आपल्या इथनं झालेले पेण विधानसभेमधनं आणि नुकतेच राज्यसभेचे खासदार झालेले माननीय श्री धैर्यशील पाटील, आमचे सर्वे सर्वा प्रकाशभाऊ देसाई, राजेशजी मपारा, तहसीलदार साहेब, अलापजी मेहता आणि जास्त न नावं घेता थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो सर्व व्यासपीठावर बसलेले मान्यवर.
आज आपण आणि कोणाचा जर चुकून सत्कार राहिला असेल तर तीही माझी दिलगिरी करतो, कारण आपल्याला पुढील एकांकिका चालू करायच्या आहेत. दोन हजार आठ साली आम्ही हे प्रतिष्ठान सर्व मंडळींनी स्थापन केलं आणि आठ पासून आत्तापर्यंत म्हणजे हे बारावे वर्ष आमच्या प्रतिष्ठानचे आहे. प्रतिष्ठानने विविध उपक्रम राबवले आणि ते जनसामान्यात पोहोचवण्याचं काम प्रतिष्ठानने केलं. आणि हे ह्याच्यातले सर्वात सर्वात जास्त जर बोलायचं असेल, आम्ही विविध उपक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार केला, की गुणगौरव केला, ज्येष्ठ नागरिक यांचाही गौरव केला आणि अनेक म्हणजे लोक ह्या स्पर्धेची या आठ दिवसाची पूर्णतः वाट बघत असतात. म्हणजे तुम्हालाही माहिती असेल, पण योग आम्हाला पहिल्यांदाच आला की आम्हाला बरेच दिवस इच्छा होती की खासदार साहेबांनी जेव्हा आमदार असताना की तुम्ही इथे यावं, पण थोडंसं पक्षीय वातावरण असल्यामुळे ते शक्य झालं नाही. परंतु असो, हा योग आता चांगल्या प्रकारे जुळून आला आणि आम्हाला खरोखर आनंद वाटला की एक प्रमोशन तुमचं झालं, आमदारकीचं खासदारकीत गेलात आणि त्यावेळेला योग्य तुम्हाला आम्हाला बोलवायचं बोलवता आलं आणि याबद्दल आम्हाला नक्कीच आनंद आहे. आमचे उपक्रम मला वाटते आमदार या, या तालुक्यातले तुम्ही आमदार होता, त्यामुळे आमच्या उपक्रमांची माहिती तुमच्या कानावर गेलीच असेल आणि नक्कीच आम्हाला आनंद आहे. विशेष फक्त जास्त न बोलता जवळजवळ आमच्या बारा वर्षामध्ये आम्ही साडेतीनशे एकांकिकेचं सादरीकरण केलं आणि हे सादरीकरण करत असताना म्हणजे आता या वर्षीची जर थोडीशी तुलना करायची झाली तर कुठेही न होणार एवढी मोठ्या दर्जाची स्पर्धा महाराष्ट्रात मला वाटते कुठेही होत नाही. मी अशोकजी समेळ यांनी मला सांगितलं की खऱ्या अर्थाने नाट्य पंढरीचं काम करण्याचं काम प्रतिष्ठान करीत आहे आणि असं करत असताना सहाशे ऐंशी लोक ह्या स्टेजवर, म्हणजे बॅकस्टेज असतील, मेन कलाकार असतील, अशा पद्धतीने ही परफॉर्म करतात. आणि या सर्व लोकांची जेवणाची, खाण्याची, राहण्याची सर्व सोय प्रतिष्ठान करत असतं आणि हे केवळ प्रकाशभाऊ देसाई यांच्यामुळे शक्य होतं, कारण त्यांचा पूर्णतः आमच्याला वरदहस्त असतो. कुठल्याही बाजूची खर्चाची कमी करता कामा नये असा त्यांचा आग्रह असतो. आणि ती मुलं जेव्हा मुंबई किंवा या ठिकाणी जातात, महाविद्यालयाचे नामांकित महाविद्यालय, नामांकित संस्था पालीमध्ये येण्यासाठी धडपड करीत असतात आणि त्यांचंही म्हणणं असतं की आम्हाला पालीची स्पर्धा परफॉर्म करायची असते. आत्ता जर विचार केला, कालची एकांकिका आमच्या इथे कुकूर झाली, साठ ते सत्तर मुलं त्याच्यामध्ये परफॉर्म करत होती. ह्याच्या पुढची एकांकिका आहे ब्रह्मपुरा, नामांकित कॉलेज आहेत, सिडनहॅम कॉलेज आहेत, एम डी कॉलेज आहेत, की जी त्यांना एवढं मोठं स्टेजवर परफॉर्म करायला आणि असं निसर्गरम्य वातावरणामध्ये ते परफॉर्म करायला यांना आवडतं. आणि जर विचार केला तर त्यांची इच्छा असते, पालीचे रसिकही त्याची वाट बघत असतात. थोडंसं कोविड नंतर आम्ही थोडं थांबलेलो होतो आणि परत भव्य दिव्यतेने सुरू करायचं असं भाऊंची इच्छा होती, ती आता आम्ही वेगळ्या मार्गाकडे या मार्गाने पूर्ण करतोय आणि याचं सातत्य राहील असं मी तुम्हाला आश्वासित करतो. आणि दुसरी गोष्ट जास्त न बोलता, दादा तुम्ही कोकणचे राज्यसभेवर गेलेला आहात. लवकरात लवकर आपल्या कोकणाला नऊ मंत्रिपद मिळाले, त्यापैकी रायगडमधली दोन कॅबिनेट आपल्याला मिळाले. तसंच पालीच्या बल्लाळेश्वरी आम्ही प्रार्थना करतो की तुम्हाला खासदार केंद्रीय मंत्री सुद्धा एक रायगडला मिळावं आणि ही इच्छा आपल्या सर्वांच्या रसिकांनी नक्कीच पूर्ण होईल. आम्हाला तुम्हाला केंद्रीय मंत्री म्हणून बघायचंय आणि जास्त न बोलता तुम्ही आम्हाला केंद्रीय म्हणून पुढच्या वर्षी किंवा येणाऱ्या काळामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला पाहिजे ते आश्वासित करतो. तुम्ही आश्वासित आम्हाला करावं आणि माझे दोन शब्द पुरे करतो. तुम्ही आमच्या स्पर्धेला आलात, खरोखर शुभेच्छा द्यायला आम्ही वहिनींना सुद्धा बोलवलेलं होतं, परंतु त्यांच्या घरातलं लग्न होतं आणि त्यामुळे ते आल्या नाहीत. आणि खरं म्हणजे दादांना पण आम्ही चोवीस तारखेलाच बोलवलं होतं, पण ते घरातलंच लग्न होतं. आम्ही विनंती केली म्हणून हा बावीस तारखेला त्यांनी सत्कार सोहळ्यासाठी आम्हाला आवर्जून उपस्थित राहिले. त्याबद्दल प्रतिष्ठानतर्फे, पालीच्या सर्व नाट्यरसिकांतर्फे आणि तुमच्या भाजप कार्यकारिणीचे सुद्धा तुमचे आभार मानतो आणि माझं थोडंसं प्रास्ताविक.
आज या ठिकाणी एकांकिकेचा स्पर्धेचा चौथा दिवस, आपण सगळे मनसोक्त मनमुराद असा अनु अनुभव अनुभूती घेताय आणि त्याच्यामध्ये हा कार्यक्रम घेणं गरजेचं होतं. खरं तर हा कार्यक्रम चोवीस तारखेला ठरला होता. सुधागड आणि पेणचे सुपुत्र सन्माननीय खासदार धैर्यशील पाटील यांचा नागरी सत्कार करायचा असं ज्यावेळेला मीटिंग झाली त्यावेळेला सर्वच पदाधिकाऱ्यांनी त्याची री ओढली आणि त्यांनी सर्वांनी ठरवलं की आपल्या मातीतले किंबहुना ह्या तालुक्याचे सुपुत्र हे आज भारत सरकारमध्ये आपलं प्रतिनिधित्व करतायत, त्यांचं सरकार सत्कार होणं गरजेचं आहे. म्हणून आज ही सगळा हा सगळा प्रपंच आपण आज उभा केला, सगळी मंडळी इथे बोलवली. त्याच्यामध्ये काही पदाधिकारी आहेत, काही अधिकारी आहेत, काही राजकारणी आहेत, काही समाजकारणी आहेत, काही शिक्षण जगतातली मंडळी आहेत. या सर्वांच्या साक्षीनं आज आपण हा कार्यक्रम घेतला. खरं तर हा कार्यक्रम चोवीस तारखेला घ्यायचा होता, ज्या दिवशी संपूर्ण पाली इथे असते. बक्षीस समारंभाला फार मोठा उत्साह इथे असतो, दोन तीन हजार लोक असतात आणि मग त्या मोठ्या याच्यामध्ये हा कार्यक्रम व्हावा अशी आमची खरं सर्वांची इच्छा होती, आयोजकांची इच्छा होती. परंतु दादांच्या घरातलं लग्न असल्यामुळे दादांनी मला सांगितलं, भाऊ मला नाही येता येणार, घरातलं लग्न आहे, मला चोवीसला पुण्यात थांबावं लागेल. मग मग त्याच्यातून एक सुवर्णमध्य काढला की बावीस तारखेला आपण हा कार्यक्रम आटपून टाकूया. म्हणून आजचा हा सगळा खटाटोप. दादांबद्दल बोलायचं तर दादा कॉलेजला होते त्यावेळेला आम्ही कॉलेजला असताना मोहनभाई, दादांचे वडील स्वर्गीय मोहनभाई, त्यांचं आम्ही हे मंडळी काम करायचो. कॉलेजमध्ये असताना मोहनभाई शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करणे, कम्युनिझम म्हणजे काय ते पण आम्हाला नीट कळत नव्हतं. कम्युनिझम घेऊन भाई काम करत होते, पण त्यांची नाळ सुधाकर तालुक्याशी एवढी घट्टपणे जुळली होती की ते पेणचे आहेत की सुधाकर हे कोणाला माहित नव्हतं. आणि एक गोड स्वभावाचा अजातशत्रू माणूस म्हणून मोहनभाईची एक प्रतिमा होती. तब्बल मला वाटतं पाच वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं होतं. ते महाराष्ट्र सरकारचे मंत्री म्हणून त्यांनी मंत्रिमंडळात देखील काम केलं होतं. आणि तप दोन टर्म्स दादांनी, धैर्यशील दादांनी या मतदारसंघाची आमदारकी करताना आपलं प्रतिनिधित्व भूषवलं. त्यानंतर राजकीय घडामोडी झाल्या, दादांचं थोडंसं दुसरीकडे जाणं झालं आणि भूतो न भविष्यात मला मला अपेक्षा देखील नव्हती की दादांना डायरेक्ट खासदारकी मिळेल म्हणून. आणि दादांच्या नेतृत्व गुणाची पारख भारतीय जनता पार्टीने केली. तुमचा तुमचा अभिमान आहे, तुमच्या पक्षाचं राहून गेलो दादा. आणि दादांना संधी दिली आणि दादा खासदार झाले. तब्बल वीस पंचवीस वर्ष दादाने मी विरोधातच काम करतोय. म्हणजे एकाच ठिकाणी व्यासपीठावर दादा एक दिवस, दुसऱ्या दिवशी मी उभा राहत होतो आणि आम्ही एकमेकांच्या विरोधात बोलत बोलताना आम्ही कधी संघर्ष उभा केला. तात्विक वाद होते आमचे, तात्विक वाद असतील किंवा आमची प्रिन्सिपल्स वेगळे असतील, या सगळ्या गोष्टी असतील, परंतु व्यक्तिगत विकृत अशा कधी टीका आमच्याकडून झाल्या नाही. दादांचं माझं एक बोलणं चालू असायचं, त्यांच्या वाढदिवसाला माझा फोन जायचा, माझ्या वाढदिवसाला त्यांचा फोन यायचा. काही ठिकाणी आम्ही व्यवसाय एकत्र केले. या सगळ्या गोष्टी घडत असताना देखील राजकारण आम्ही वेगळं वेगळं केलं. लोकांना असं वाटायचं वरच्या खासदार कार्यकर्त्यांना सगळ्यांना की आता दादा भाऊंवर काहीतरी बोलतील, दादांना आणायला पाहिजे, पंडित पाली दादांना आणायला पाहिजे. पण मग त्यांचा भ्रमनिरास व्हायचा. आणि माझे पण कार्यकर्ते मला सांगायचे की भाऊ दादांवर बोला, आमदार साहेबांवर बोला, पण ते घडायचं नाही. कारण सुसंस्कृत सुशिक्षित राजकारण एक कल्चरल राजकारण जेथे असतं तिथे अशा विकृत गोष्टी घडत नाही आणि त्या घडल्या नाही. आज खऱ्या अर्थानं मी प्रकाश देसाई सामाजिक सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनपूर्वक आभार मानेन की अतिशय चाणाक्ष निष्णांत अशा संकल्पनेतून तुमच्याकडून एक चांगलं काम झालेलं आहे. एकांकिका स्पर्धा करत असताना गेली बारा वर्ष तुम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रतिष्ठानचं नाव पोहोचवलं, पण ते करत असताना केवळ पैसा अर्थार्जन करणं नाही तर नियोजन करणं हे महत्वाचं असतं. ते तुम्ही केलं, करत राहिला गेले बारा वर्ष. म्हणजे गेल्या कोरोनाच्या काळाच्या अगोदरपासूनची जी उर्मी होती, जी उत्स्फूर्तता होती, जो उत्साह होता, तो आजही यावर्षीच्या स्पर्धामध्ये दिसला. हा असाच टिकून राहील याची मला खात्री आहे. भविष्यामध्ये आणखी आपण उत्तुंग झेप घ्याल. मधल्या काळामध्ये प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण हिमालयाची सावली नाटक आणली, सत्याहत्तर प्रयोग त्याचे झाले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिकला सुरुवात झाली प्रकाश देसाई प्रतिष्ठान सादर करीत आहे म्हणून, तेव्हा अंगावर रोमांच उठले. वसंत कानेटकरांची सून, वसंत कानेटकरांचा मुलगा सगळे म्हणजे त्या कार्यक्रमाला उपस्थित, शुभारंभाला उपस्थित होते नाशिकमध्ये. आणि त्यानंतर गडकरी असेल, शिवाजी मंदिर असेल, सगळे त्याचे प्रयोग झाले. परंतु कोरोनानंतर मग तो ते नाटकाचं सगळं जी चळवळ होती थांबली, परंतु आमची मंडळी कुठे थांबली नाही, आमची मंडळी चालत राहिली. भविष्यात ते काम करण्याची त्याच्यामध्ये उर्मी आहे. आपण आला आणि आम्हाला सगळ्यांना उपकृत केलं, त्याबद्दल या सर्व मंडळींच्या तर्फे, खरं तर मी बोलायला नाही पाहिजे, त्यांनीच बोलायला पाहिजे होतं, त्या सर्व मंडळींच्या तर्फे आपला आभार मानतो आणि पुनश्च असंच सर्व आमच्या उपक्रमामध्ये आपण सामील व्हावं आणि आम्हाला उपकृत करावं अशी अपेक्षा करतो. आणि
प्रकाश देसाई सामाजिक सभागृह सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि या प्रतिष्ठानाकडून या ठिकाणी साजरा होत असलेला हा कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा होत असलेला सत्कार आणि राज्य राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा असा समन्वय या कार्यक्रमाला या ठिकाणी घातला गेलेला आहे. आणि म्हणून व्यासपीठावर उपस्थित असलेले या सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानाचे आधारस्तंभ माननीय प्रकाश भाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्वच मंडळी, म्हणजे एकाचं नाव मी मुद्दाम घेण्यापेक्षा सर्व आदरणीय मंडळी उपस्थित असलेली, समोर उपस्थित असलेली सर्व आदरणीय मंडळी, विशेषतः या कार्यक्रमाकरता ज्यांनी मनापासून मेहनत घेतली ते सर्व सहकारी, म्हणजे नेत्रवान गुरुभाऊ, अभिजित चांदोरकर साहेब दिसत नाहीयेत पण लग्नाला गेलेले आहेत, आमचे निकुम सर, उपस्थित असलेली सर्व आदरणीय मंडळी, नाट्या संदर्भात कार्यक्रम असल्या कारणानं या ठिकाणी जे परीक्षक म्हणून जे उपस्थित आहेत ते आदरणीय प्राध्यापक घोडके सर, डॉक्टर समीर मोने, माननीय अशोक समेळ साहेब, सर्व मंडळी. मित्रांनो, खरं तर या वरच्या मैदानामध्ये मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर लोकसभेचा उमेदवार म्हणून माझी या ठिकाणी पहिली आघाडीची समोरच्याला आव्हान देणारी या ठिकाणी सभा झाली होती. आव्हान देणारी म्हणजे आता मित्र आहेत ते. आणि त्याच मैदानाच्या खाली तुम्ही खासदार म्हणून माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. प्रकाश भाऊंना मी खरं तर लहानपणापासून पाहतोय. मी माझ्या वडिलांसोबत ज्यावेळी परळी भागामध्ये यायचो तेव्हा एक असा मलमलीचा असा कुर्ता घातलेला, अशी कॉलर बिलर एकदम टाईट असलेला असा एक मी एक त्यावेळी एक तरुण सहकारी या ठिकाणी माझ्या वडिलांसोबत मी या ठिकाणी पाहत असे.
प्रकाश भाऊ त्यांचं नाव आणि तिथपासून साधारणतः जो काही स्नेहसंबंध या ठिकाणी जोडला गेला, खरं तर ते माझ्या वडिलांचे सहकारी पण माझे सुद्धा ज्येष्ठ सहकारी म्हणून मी त्यांना आतापर्यंत या ठिकाणी पाहत आलो. या माणसाचं वैशिष्ट्य असं की या माणसानं अलिबाग आपला सुधागड तालुक्यामध्ये पाली या ठिकाणी बारा वर्ष सातत्यानं एकांकिका स्पर्धा या ज्या तुम्ही ज्या आयोजित या ठिकाणी केल्या आणि वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम जे या ठिकाणी जे तुम्ही जोपासले त्याच्यामध्ये पालीचं अभिजात पण या ठिकाणी तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सांभाळलं. शेवटी कलाकार कला कलेमध्ये जरी किती जरी निष्णात जरी असला तरी त्याला एक थोडा आर्थिक आधार या ठिकाणी असावा लागतो. आर्थिक आधार असणारे अनेक जण असतात, पण तो आर्थिक आधार कलेला या ठिकाणी देणारी फार मोजकी मंडळी असतात. त्याबद्दल तुम्ही या ठिकाणी आहात म्हणून मी तुमचं मनापासून या ठिकाणी मी कौतुक निश्चितपणानं या ठिकाणी करेन. मला या गोष्टीची कल्पना आहे की एकांकिका या ठिकाणी चालू आहे, परंतु एकांकिका मला खरं तर नाटक वगैरे ह्या गोष्टींचं डॉक्टर साहेब फार मला आवड या ठिकाणी नाही. पुण्यामध्ये शिक्षण चालू असताना थोडंफार या ठिकाणी नाटक वगैरे पाहणं या ठिकाणी व्हायचं, पण माझी एक श्रद्धा आहे की नाटक या ठिकाणी भारूड या वेगवेगळ्या कलांनी महाराष्ट्राला केवळ करमणूक दिली नाही तर महाराष्ट्राला या ठिकाणी प्रबोधनाचं एक साधन या ठिकाणी दिलं. महाराष्ट्र पुढारलेला पुढारलेला आपण या ठिकाणी म्हणतो, त्याला अनेक कारणं असतील, त्यापैकी नाट्य चळवळ हे महत्वाचं या ठिकाणी कारण देईन. कारण कसं असतं, संस्कृती जपली पाहिजे, संस्कृती जपली पाहिजे म्हणजे काय, तर ह्याच गोष्टी की ज्या आपल्याला आपल्या वाडवडिलांनी दिल्या, ज्या आपल्याला परंपरेनं दिल्या, ज्या पिढीनं दिल्या, त्यातलं या ठिकाणी व्यवस्थितरित्या चाळून घेऊन चांगलं आहे ते पुढे नेणं आणि वाईट आहे ते सोडून देणं म्हणजे संस्कृती जपणं हा या ठिकाणी विषय या ठिकाणी होतो. तो विषय अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी मनापासून इथे करताय, त्याबद्दल मनापासून तुम्हा मंडळींचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन. सुधागडाबद्दल असलेल्या माझ्या वडिलांचे संबंध आणि माझे संबंध म्हणजे एक वाक्य मी बोलतो, बऱ्याच जणांनी ते बऱ्याच वेळा ऐकलं असेल, ते वाक्य असं आहे की पुरुषाला माहेरपण नसतं, पुरुषाला माहेर नसतं. पण मला कोणी विचारलं की बाबा तुझं माहेर कुठलं, तर मी म्हणून माझं माहेर सुधागड. एवढं मला आपुलकी या सुधागडानं या ठिकाणी दिली, आमदार असताना या ठिकाणी दिली, आज तर खासदार या ठिकाणी केलं. खासदारकी झाल्यानंतर अजून पुढचं काय असं जरी कुणाच्या जरी मनात असलं तरी माझी प्रामाणिक इच्छा आहे की खासदार म्हणून मला जे सुधागड करता करायचंय तेच माझ्या हातून खात्रीनं या ठिकाणी हो. त्यामध्ये माझ्याकडे असलेली जबाबदारी सुधागड तालुक्यामधलं पाली असलेलं हे जे ठिकाण आहे याला स्वच्छ पाणी देणं ही धैर्यशील पाटलाची या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, म्हणजे पेणचे पेणचे आपलं पालीचे असलेले नगराध्यक्ष असतील, इथे उपनगराध्यक्ष बसलेले आहेत, सर्व या ठिकाणी असलेले नगरसेवक असतील, यांच्यावरती पुढारपण करणारे यांचे सगळे वेग वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे पुढारी असतील, या सर्वांच्या सहकार्यानं अमृत दोन मधून, कारण अमृत एक मधून आपल्याला दहा टक्के वर्गणी भरायला लागेल, पालीमध्ये दहा टक्के लोकवर्गणी आपल्याला काही करता येणार नाही, पण अमृत दोन मधून जर आपण जर ही जर योजना जर आणली तर आपल्याला पाच टक्के लोकवर्गणीमध्ये आपला हा विषय होईल. त्यामुळे माझी पुढची दोन कामं कुठली असतील तर एक पाली शहराला या ठिकाणी स्वच्छ पाणी देणं आणि दुसरा एक महत्त्वाची गोष्ट अशी की पालीचा बाह्य वळण रस्ता बाह्य वळण रस्ता हा जो काही विषय बऱ्याच दिवस या ठिकाणी राहिलेला आहे, ते हे दोन विषय मी माझ्या खासदारकीच्या काळामध्ये या ठिकाणी निश्चितपणानं या ठिकाणी मी सांगेन. याचा पहिला टप्पा म्हणून एक पाच सात दिवसांनी आपण सर्व मंडळी बसूयात. शेवटी कसं आहे, योजना राबवताना कोण एकटा योजना राबवू शकत नाही, मग एकट्याने योजना राबवायला घेतली तरी कशी होणार नाही, म्हणून अशी कोणतीही ताकद इथे तयार होणार नाही, म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन सात आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये पहिलं प्रारूप आपण पालीची प्रमुख मंडळी या ठिकाणी बसून आपण याचं या ठिकाणी जाहीर करू. जाहीर करू म्हणण्यापेक्षा सगळ्यांनी मिळून आपण या ठिकाणी ठरवू. मी सर्व मंडळींना या ठिकाणी आमंत्रण देण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून धैर्यशील पाटलाची निश्चितपणानं या ठिकाणी असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सत्कार केलात, हार, नारळ, श्रीफळ आणि या ठिकाणी विठोबा रखुमाईची मूर्ती देऊन मला या ठिकाणी माझा गौरव केला, आपल्या माणसाचा गौरव केला, त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी आभार मानतो. आणि तीनशे पन्नास एकांकिका, तीनशे पन्नास एकांकिकेमधून होणारं या ठिकाणी मनोरंजन आणि त्या मनोरंजनाच्या माध्यमातून दिलेला एक संदेश, कारण पुढाऱ्यांना दहा बारा भाषणं ठोकून काही होत नाही, पण तरी सुद्धा आपल्याला लग्नाच्या अगोदर फिजिकल टेस्ट का महत्वाची आहे हे गेल्या तीस मिनिटांमध्ये ज्या इम्पॅक्ट जो या ठिकाणी जो पडला, असे कित्येक सामाजिक विषय तुम्ही सर्व मंडळींनी चांगल्या पद्धतीने हाताळताय. भविष्याच्या काळामध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आम्ही राजकारणात आहोत, आज मित्र आहोत, उद्या मित्र असूच, म्हणजे व्यक्तिगत मित्र असूच, पण जरी काही वेगवेगळ्या जरी भूमिका जरी कधी असल्या तरी सुद्धा इथे बोलवताना तुम्ही या ठिकाणी आनमान बाळगू नका, मी सुद्धा या ठिकाणी भेदभाव बाळ-, बाळगणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. सर्वांना नमस्कार करून थांबतो.
वतीने या सगळ्या कलाकारांचा आपण सन्मान करूया. आणि दादासाहेब फाळकेंनी जी मुहूर्त मेढ रोवलेली आहे त्या मुहूर्त मेढीवर पुढे जाणाऱ्या या नाट्यकलेतील मावळ्यांना आपण या रंगमंचाच्या वतीने हरिबाई.